आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह डिजिटल माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भरधाव कंटेनरची ट्रकला मागून धडक, कंटेनर चालक गंभीर जखमी. वडकी येथील घटना. भरधाव कंटेनरनं ट्रकला मागून धडक दिल्यानं अपघात झाला. या अपघातामध्ये कंटेनर चालक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना सतरा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वरील वडकी येथील सैनिक धाब्यासमोर घडली. कानपूरवरून हैदराबादच्या दिशेनं प्लास्टिक घेऊन जाणाऱ्या ट्रक क्रमांक यू पी अठ्ठ्याहत्तर डी टी चोवीस सदुसष्टला भरधाव येणाऱ्या कंटेनर क्रमांक ए चार पंचावन्न ए आर एकोणपन्नास चौदानं नॅशनल हायवे क्रमांक चव्वेचाळीस वरील सैनिक धाब्यासमोर मागून येऊन जोराची धडक दिली. या अपघातात कंटेनर चालक साहिल खान, वयवर्षे पंचवीस, राहणार मेवात, हरियाणा याचे दोन्ही पाय कॅबिनमध्ये फसले होते. तेव्हा घटनास्थळावर वडकी पोलीस आणि एन एच आयच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेत कॅबिनमध्ये फसून असलेल्या कंटेनर चालकाला मोठ्या शिताफीनं बाहेर काढलं. यावेळी चालक साहिल खान याच्या एका पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तत्काळ करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. यावेळेस महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती आणि या घटनेचा पुढील तपास ठाणेदार सुखदेव भोरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशन करीत आहेत.